नमस्कार, मी Sonali Mayure. मूलांक 8 विषयी जाणून घेऊया. ज्या व्यक्तींच्या जन्मतारखेची बेरीज 8 येते, उदाहरणार्थ ज्यांचा जन्म महिन्याच्या कोणत्याही 8, 17, 26 तारखेला होतो त्या व्यक्तींचा मूलांक 8 असतो. या मूलांकावर शनी महाराजांचे अधिपत्य चालते, म्हणजेच या मूलांकाचा स्वामी शनी आहे. या व्यक्ती स्वातंत्र्यप्रिय असतात, तसेच सेवा तत्पर असतात. सेवा हा यांचा स्वभाव धर्म आहे. या व्यक्तींना अनेक जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात, त्यामुळे त्या परिस्थितीचे सेवक होऊन जातात. या मूलांकाच्या व्यक्ती प्रामाणिक, शिस्तप्रिय असतात. या व्यक्तींना वाम मार्गाने पैसा मिळवणे बिलकुल आवडत नाही. या व्यक्ती त्यांना पटतील अशीच कामे करतात. कुणी सांगितलं म्हणून केलं असं यांच्याकडून कधी होत नाही. या व्यक्ती निर्णय स्वमताप्रमाणे घेतात. या व्यक्तींचा आपल्या भाग्यापेक्षा आपल्या कर्तृत्वावर जास्त विश्वास असतो. या मुलांकाच्या व्यक्ती सद्गुणी व मानवतावादी असतात. यांना यश व विजय परिश्रमाशिवाय प्राप्त होत नाही. या व्यक्तींना मित्र फार कमी असतात. या व्यक्ती कोणाशी शत्रुत्वाने वागत नाहीत, परंतु कोणी आपण होऊन यांच्याशी शत्रुत्व घेतले तर त्यात यश हे हमखास या मुलांकाच्या व्यक्तींनाच मिळते. प्रसिद्धी या मुलांकाच्या व्यक्तींना आवडत नाही. या व्यक्तींच्या आयुष्यात आकस्मिकता ही काठोकाठ भरलेली असते. या व्यक्ती एकतर उच्च शिखरावर असतात किंवा दारिद्र्यात असतात. मधली स्थिती या व्यक्तींना शक्यतो नसते. या व्यक्ती सतत गंभीर असतात. या मुलांकावर शनीचा प्रभाव असतो. शनी हा न्यायाचा प्रतीक आहे, तो न्यायाधीश आहे. म्हणून अशा व्यक्ती प्रामाणिक असतात. सतत कायद्यात असणाऱ्या, नियम न मोडणाऱ्या असतात. आतून या व्यक्ती अति स्ट्रॉंग असतात. स्वतःच्या अडचणी कधीही हे बाहेरील लोकांना दाखवत नाही. शनी हा मंद ग्रह आहे, त्यामुळे पहिल्याच वेळी कधी या व्यक्तींचे काम होईलच असे नाही. खूप स्लो काम होते, म्हणजेच बऱ्याच वेळेला टार्गेटला संथ गती मिळून ते उशिरा होते. या व्यक्तींची शरीरयष्टी पसरट, गोलाकार, पुढे झुकाव असलेले खांदे असतात. हे लोक थोडेसे रागीट, आपल्यातच गुंग असणारे, कधी कधी एकदम शांत सुद्धा दिसतात, एकदम सिरियस दिसतात. तत्पर बुद्धिमत्ता, थोडे मॅच्युअर्ड, धैर्यवान हे सर्व गुण या व्यक्तींकडे असू शकतात. कोणत्याही गोष्टीसाठी इच्छाशक्ती फार असते. कोणत्याही गोष्टीचा खोलवर अभ्यास करण्याचा स्वभाव असतो. खूप मेहनत करण्याची यांची तयारी असते. एका विशिष्ट वयापर्यंत काही जण यात आळशी सुद्धा पाहण्यात आले आहेत, पण पुढे याच व्यक्ती मेहनत करताना सुद्धा दिसले आहेत. एक विशिष्ट गुण यांच्यात नेहमी पाहण्यात आला, तो म्हणजे नेतृत्व क्षमता, लीडरशिप. त्यात हे एकदम चमकू शकतात. कोणत्याही कार्याबद्दल, व्यक्तीबद्दल आपले कितीही नुकसान झाले तरी ते समर्पण करण्यात नेहमी पुढे असतात. समर्पित असण्याचा गुण यांच्याकडे असतोच.
यांच्यात एक गुण नेहमी पाहण्यात येतो, तो म्हणजे समय सूचकपणा. कोणत्याही अडचणी आल्या तरी त्यावर समय सूचक राहून त्या लगेच दूर करण्याचा किंवा तेथून मार्ग काढण्याचा अनुभव यांच्यात असतोच. करिअरच्या बाबतीत सांगायचं झाल्यास वकील, जज, बिल्डर या मोठ्या क्षेत्रात या व्यक्तींनी मेहनत घेतली तर नक्कीच या क्षेत्रात त्यांना नेम आणि फेम मिळाल्याशिवाय राहणार नाही. कोणत्याही करिअरमध्ये हा मुलांक असणाऱ्या व्यक्ती बरीच वर्षे काढतात. करिअर लवकर सोडत नाहीत, त्यामुळे ते करिअर नंतर त्यांना चांगले फळ नक्की देते. फक्त हा मुलांक असणाऱ्या व्यक्तींनी इझी मनीच्या मागे लागू नये, कारण स्कॅममध्ये फसण्याची या मुलांक असणाऱ्या व्यक्तींची जास्त शक्यता आहे. त्यामुळे या व्यक्तींनी कधीही लगेच काही करून श्रीमंत बनता येईल असे काही करू नये. सरकारी कामासाठी या व्यक्ती चांगल्या सूट होतात. त्याचबरोबर कन्स्ट्रक्शन, प्रिंट, शेती आणि खनिज क्षेत्रात सुद्धा चांगली प्रगती करू शकतात. मूलांक 8 असणाऱ्या व्यक्तींसाठी निळा रंग शुभ आहे, पण काळा रंग शक्यतो वापरू नये. पांढरा, क्रीम, पिवळा, हिरवा आणि जांभळा हे वापरू शकतात. अतिगडद रंग वापरू नये. यांच्यातील एक कमीपणा म्हणजे कामात जर गुंतले तर स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष देत नाहीत आणि नंतर यांना त्याची किंमत चुकवावी लागते. या व्यक्तींसाठी शुभ वार आहेत सोमवार व शनिवार. या वारी जर 8, 17, 26 हे दिनांक आले तर तो लाभयोग समजून नवीन कार्यास सुरुवात करणे हिताचे आहे. या मुलांकाच्या व्यक्तींसाठी नीलम हे रत्न शुभकारक आहे, परंतु हे रत्न लाभते किंवा नाही याबाबतचा विचार करूनच वापरावे. या मुलांकाच्या व्यक्तींसाठी 8, 17, 26, 35, 44, 53, 62, 71 आणि 80 ही भाग्यकारक वर्षे आहेत. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झाल्यास अशक्तपणा, कोड, डोकेदुखी, अर्धांगवायू, वातपीडा इत्यादी आजार होऊ शकतात. पायाबद्दलच्या सर्व आजारांपासून यांना सावधानता बाळगावी लागेल. कोणतेही आजार जे शरीराच्या आतमध्ये इफेक्ट देतात, बाहेरून ते दिसत नाहीत असे आजार जसे की जॉईंट, किडनी आणि हाडांच्या विकारांचा सुद्धा त्रास जाणवू शकतो. या व्यक्तींनी शक्यतो मांसाहार टाळावा. जेवणात भरपूर फळभाज्या, केळी, पालक यांचे प्रमाण अधिक ठेवावे. दारू, जुगार, सट्टा, रेस यापासून दूर राहावे. मानसिक शांतता मिळण्यासाठी मनातील गोष्ट दुसऱ्यास सांगा. एकांत टाळा. मोजक्याच मित्रांसोबत मैत्री करा. सर्वांशी प्रेमाने वागा, म्हणजे तुमच्यावर स्वार्थीपणाचा ठपका येणार नाही. 8 मुलांक असणाऱ्या काही प्रतिष्ठित व्यक्ती: श्री नरेंद्र मोदी, आशा भोसले, शिल्पा शेट्टी, धर्मेंद्र, शर्मिला टागोर, श्री मनमोहन सिंग.
व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करण्यास विसरू नका आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.